डॉ. वैशाली शेंडगे वाघमोडे एक प्रतिभावंत कर्तव्यदक्ष अधिकारी, लोकनियुक्त सरपंच नितीन कांबळे यांचे प्रतिपादन. डॉ. वैशाली शेंडगे वाघमोडे एक कर्तव्यदक्ष व प्रतिभा संपन्न मंडल अधिकारी आहेत, असे प्रतिपादन घोरपडीचे लोकनियुक्त सरपंच व सुप्रसिद्ध कवी नितीन कांबळे यांनी केलं. डॉक्टर वैशाली शेंडगे वाघमोडे या कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगावच्या मंडल अधिकारी, सर्कल ऑफिसर आहेत. त्या उच्च विद्याविभूषित व प्रतिभावान लेखिका, विचारवंत आहेत. अनेक शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी यांना विविध विषयांवर मार्गदर्शन करतात. त्यामुळे या भागातील सर्कल कोण आहेत हे जरी लहान मुलांना विचारले तरी सुद्धा ते त्यांना ओळखतात, एवढा त्यांच्या कामाचा प्रभाव आहे. आज घोरपडी येथे लक्ष्मी मुक्ती अभियानांतर्गत डॉक्टर वैशाली शेंडगे वाघमोडे यांनी महिलांशी संवाद साधला. यावेळी सरपंच नितीन कांबळे म्हणाले की, डॉक्टर वैशाली शेंडगे वाघमोडे यांचे कार्य अत्यंत कौतुकास्पद आहे. या पदाला त्यांनी योग्य न्याय दिला आहे. जातीच्या दाखल्यांच्यासाठी मेळावे घेऊन लोकांना जातीचे दाखले वाटप केले. घोरपडी 115, चोरोची 125, ढालगाव 275 जातीचे प्रमाणपत्र दिलं. त्याचबरोबर कुणबी समाजाची शोध मोहीम घेऊन दाखले दिले. मुस्लिम समाजालाही सर्कल चौकशीवरून दाखले देण्यात आले आहेत. एवढेच नव्हे तर संजय गांधी श्रावणबाळ योजनेचा 40पेक्षा जास्त लोकांना लाभ मिळवून दिला आहे. विभक्त रेशन कार्ड कार्यक्रम हाती घेऊन 100पेक्षा जास्त लोकांना लाभ मिळवून दिला. ढालगावमधील 70पेक्षा जास्त लोकांना अन्न सुरक्षा यादीत प्रस्ताव तयार केले. फार्मर आयडीसाठी गावागावात जाऊन कार्यशाळा घेतल्या, लोकांच्या नोंदी केल्या. लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत सहसाथीदार म्हणून कवठेमहांकाळ तालुक्यात सर्वात जास्त काम केलं आहे. वास्तविक मंडळ अधिकारी हे पद फारसे चर्चेत नसते. बऱ्याचदा या पदावर कोण कार्य करते याचीही जनतेला माहिती नसते. मात्र वैशाली शेंडगे वाघमोडे यांच्यामुळे या पदाला एक वेगळी प्रतिष्ठा प्राप्त झाली असल्याचंही सरपंच नितीन कांबळे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.